सोबत आहेत shivsena चे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट. सध्या जर आपण पाहिलं तर पीक कर्ज शेतकऱ्यांना मिळत नाही. खरीप हंगामात त्यांनी भरलेला होता, मात्र अनेक ज्या बँका आहेत त्यांनी भरलं नसल्यामुळे त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आणि अजूनही 0% पीक कर्ज वाटप काही बँकांनी केलेलं आहे. कसं बघता, तुम्ही सत्तेत आहात?
नाही नाही, बँकेचे जे काही लोकांची काही मोनोपॉली असल्यासारखं वाटतंय. मुद्दामून शेतकऱ्यांना कशी त्यांची हॅरेसमेंट होईल हा त्यांचा विचार असतो. शासनाने अनेक वेळेला कलेक्टर आपल्या लेवलला त्यांची बैठका घेत असतात, सूचना देत असतात द्या म्हणून, त्यावेळेला ते यस म्हणतात, परंतु जेव्हा शेतकरी मुळात त्यांच्याकडे जेव्हा कर्ज मागायला जातो त्या टायमाला ते नाकारले जातात. असे अनेक उदाहरण जेव्हा समोर आलेत ते म्हणूनच आता सरकार त्यांच्यावर कारवाई करणार आहे. पीक विमा बघा तुम्ही, अनेकाला पीक विमाच्या टायमाला सुद्धा त्यांची शेतकऱ्यांची म्हणजे जे काही त्यांना त्रास होईल त्या पद्धतीने पीक विमा वाटला जातो. कुणाला पीक विमा आला 5 रुपये आला, 50 रुपये आला, कुणाला 100 रुपये आला, ही काय पद्धत आहे? म्हणून ही सरकार हे लोकांसाठी चाललेलं आहे, परंतु याचा जर कोणी जर गैरफायदा घेत असेल तर सरकार त्याच्यावर निश्चित कारवाई करणार. तो शेतकरी जो कर्जबाजारी आहे तो नेहमीच कर्जाच्या चक्करमध्ये अडकला जातो, म्हणून याच्यावर कठोरातले कठोर कारवाई केली पाहिजे. यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटणार आहोत. कारण असलेलं काही दुष्काळी भाग असेल, कधी अतिवृष्टी असेल किंवा आणखीन इतर काही कारणं असतील, याच्यामुळे या वेळेला निश्चितच हा खाली जो आलेला आहे रेशो तो आपल्याला तो वर घेऊन जावा लागेल. हे आपल्यासाठी भूषणावह नाही आहे. हे बघा, ह्या बैठका झालेल्या असतील तरी याचा आणखीन जोपर्यंत निर्णय बाहेर येत नाही आणि त्यांच्या तोंडातून जे जोपर्यंत निघत नाही या नेत्यांच्या, एकनाथ शिंदे असतील, devendrafadnavis असतील, अजितदादा असतील, तोपर्यंत.